नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीचं घर सध्याला कुस्तीचा आखाडा बनला आहे. चालू असलेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये प्रचंड भांडणे झाली असून dp दादांचा पहिल्यांदा संयम सुटलेला पाहायला मिळाला. याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू असलेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये Nikki tamboliने वर्षाताईंना पकडून ठेवलं होतं, जे बघून dp दादांचा संयम सुटला आणि त्यांनी आक्रमकपणे निक्कीला पकडून ठेवलं. ते बघून अरबाज प्रचंड चिडला आणि तो मध्ये पडला. त्यामुळे dp दादा, अरबाज आणि निक्कीची भांडणं झाली. यानंतर सूरज आणि dp दादांनी मिळून अरबाजला पकडून ठेवलं. त्यानंतर सूरजने अरबाजला धक्का देखील मारलेला आहे आणि सूरजने धक्का मारल्यामुळे बाहेर त्याचं प्रचंड कौतुक होत आहे. तसेच ए टीमचं वागणं आता सहन होत नसल्यामुळे बी टीम देखील त्यांना प्रत्युत्तर द्यायला लागली आहे आणि बी टीम देखील आता संतप्त होऊन खेळू लागली आहे. तसेच त्यांच्या असं करण्यामुळे बाहेरून त्यांना प्रचंड सपोर्ट मिळत आहे आणि प्रेक्षकांची मनातली इच्छा पूर्ण होताना दिसत आहे. तसेच सूरजने जो धक्का मारला त्यावरनं तर तो प्रचंड फेमस झालेला आहे. तर मित्रांनो, आम्ही बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ए टीम वर्सेस बी टीममध्ये तुमचा सपोर्ट कोणाला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.